औंढा नागनाथ तालुक्यातील वाळकी ग्रामपंचायत अंतर्गत झालेल्या चौदावा व पंधरावा वित्त आयोग अंतर्गत व ग्रामविकास निधी कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप विठ्ठल भागोराव पोले आणि ग्रामपंचायत सदस्य राहुल नारायण नांगरे यांनी केलाय. या अगोदर बंडू उर्फ विठ्ठल भागोराव पोले यांनी ग्रामपंचायतीने केलेल्या कामाबद्दल अपहार झाल्याच्या तक्रारी देखील अनेकदा दिल्या, परंतु न्याय मिळत नसल्यानं यातील सरपंच, ग्रामसेवक आणि संगणक चालक यांच्यावर रीतसर कार्यवाही करून न्याय द्यावा अशी मागणी करत विठ्ठल पोले यांनी औंढा नागनाथ येथील पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषण सुरू केलं आहे. या सर्वात महत्त्वाचं म्हणजे गावात अधिकारी, कर्मचारी तथा संगणक चालकाने संगणमताने भ्रष्टाचार केला, त्या संदर्भात तक्रारी केल्या. एवढ्यावरच विषय थांबला नाही तर सदरील अपहार हा सिद्धही झाला. कारवाईचं आश्वासनही दिलं कारवाईचं आश्वासनही दिलं गेलं, पण जवळपास तीन महिने उलटले पण अजूनही कार्यवाही झाली नसल्याने बंडू उर्फ विठ्ठल पोले आणि ग्रामपंचायत सदस्य राहुल नांगरे या दोघांनीही औंढा नागनाथ येथील पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाचं शेवटचं पाऊल उचललंय. या संदर्भात आम्ही गटविकास अधिकारी तथा विस्तार अधिकारी यांचीही बाजू जाणून घेण्याचा प्रयत्न केला, पण त्यांनी कॅमेरासमोर येण्यास नकार दिलाय. आता मात्र प्रतीक्षा आहे त्या कार्यवाहीची आणि दोषी असलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्याची. उमेश चक्कर, Pravah network, Hingoli.
आज उपोषणाचा आमचा सहावा दिवस आहे, परंतु पंचायत समिती येथील कोणत्याही अधिकाऱ्याने किंवा कर्मचाऱ्याने आमची दखल घेतलेली नाही. यामुळे असं वाटतंय की या कर्मचाऱ्यावर कोणाचं वर्चस्व नाही किंवा भ्रष्टाचारी ग्रामसेवक, सरपंच व संगणक चालक यांना पाठीशी घालण्याचं काम हे प्रशासन करत आहे. या प्रशासनाला या प्रशासनाला आत्तापर्यंत सहा दिवसामध्ये एकही कर्मचारी किंवा अधिकारी आमच्याजवळ येऊन आम्हाला कुणीही म्हटले नाही की तुम्ही उपोषणास का बसले म्हणून. या पंचायत समितीतील कर्मचारी यांनी सविस्तर माहिती देऊन आमच्याकडे पूर्ण खुलासा सादर केला आहे की सरपंच, ग्रामसेवक हे पूर्णपणे दोषी आहेत, परंतु त्यांच्यावर कारवाई होत नसल्यामुळे आम्ही दिनांक पंचवीस जानेवारीपासून उपोषणाला बसलो आहेत. आज सहावा दिवस दिवस असून सुद्धा <clears throat> या प्रकरणात कोणीही दखल घेतलेली नाही.
मी वाळकी बंडू भागुराव पोले दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीसच्या अंतर्गत या कालावधीमध्ये जवळपास वाळकी ग्रामपंचायतमध्ये पंधरा वित्त, चौदा वित्त व ग्रामविकास निधी यांनी एकोणतीस लाख चाळीस हजाराचा भ्रष्टाचार केला असून संबंधित ग्रामसेवक, सरपंच व संगणक चालक यांनी संगनमताने गावामध्ये कुठल्याच प्रकारची कामं न करता परस्पर औंढा पंचायत समितीच्या कर्मचाऱ्याशी हाताशी धरून यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. तरी गेले तीन महिन्यापासून आम्ही औंढा पंचायत समिती बी डी ओ साहेब, सी ओ साहेब, कलेक्टर साहेब यांना वारंवार तक्रार करून सुद्धा यांनी आमच्या तक्रारीची कुठेच नोंद न घेता तरी दिनांक पंचवीस एक दोन हजार चोवीस रोजी आम्ही पंचायत समितीच्या समोर आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. तरी शासनाला मला इतकं सांगायचं आहे की माझ्या गावामध्ये एकोणतीस लाख चाळीस हजाराचा भ्रष्टाचार झालेला आहे. तरी या औंढा तालुक्यामध्ये भ्रष्टाचाराला कोणीही रोखू शकणार नाही. मला असं वाटतंय हा तालुका तीन विधानसभा.